बी बी सीला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात लोकशाही टिकून राहणार नाही असं वक्तव्य केलं होतं. जेव्हा जेव्हा भारतामध्ये निवडणुका येतात तेव्हा तेव्हा निवडणुकीच्या काही दिवसा अगोदर हा व्हिडिओ वारंवार आपल्यासमोर येतो आणि ही निवडणूक लोकशाहीसाठी शेवटची निवडणूक आहे असं म्हटलं जातं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी देखील हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा आपल्यासमोर येतो आहे आणि पुन्हा पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्टेटमेंट केलेलं होतं की भारतात लोकशाही टिकून राहणार नाही, ते स्टेटमेंट वारंवार आपल्यासमोर येते. परंतु या व्हिडिओची पार्श्वभूमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही टिकून राहणार नाही असं का म्हणाले होते याचा शोध मात्र कोणी घेत नाही आणि त्याची कारणंही सांगत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या म्हणण्याचा अन्वयार्थ जर आपण लावून बघितला तर आपल्या असं लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये लोकशाही टिकून राहणार नाही असं का म्हणाले होते. त्याचं कारण असं होतं की भारताने लोकशाही ही शासन व्यवस्था इतिहासामध्ये अनुभवलेली आहे, पुन्हा ती गमावलेली आहे आणि पुन्हा दुसऱ्यांदा तो लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारतो आहे. परंतु लोकशाही शासन व्यवस्थेची सवय भारताला नसल्यामुळे भारतामध्ये लोकशाही टिकून राहणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. भविष्यामध्ये जर भारतात लोकशाही टिकून राहावी असं वाटत असेल तर भारतातल्या लोकांनी काय केलं पाहिजे याचं उत्तर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बी बी सीच्या मुलाखतीमध्ये नाही तर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये देखील भारतामध्ये लोकशाही टिकून राहील की नाही याची चिंता व्यक्त केलेली होती. आणि त्यांनी हेही सांगितलं होतं की भारतामध्ये जर लोकशाही टिकून राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे याची उत्तरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार दिलेली आहेत. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलेलंच आहे की भारतात लोकशाही टिकून राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. खरं तर ते म्हणाले होते की भारतात आपण केवळ राजकीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे, सामाजिक आणि आर्थिक लोकशाही आपण स्वीकारलेली नाही किंवा तशा प्रकारचा प्रयत्नही आपण केला नाही. केवळ राजकीय लोकशाही स्वीकारून आपल्याला चालणार नाही तर सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचा पाठलाग देखील आपल्याला सातत्याने करावा लागणार आहे आणि लवकरात लवकर आपल्याला सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्वीकारावी लागणार आहे. जोपर्यंत आपण सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्वीकारणार नाही तोपर्यंत आपल्या या राजकीय लोकशाहीला काहीही अर्थ नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांना ही चिंता सतावत होती की जर सामाजिक आणि आर्थिक समता आपण प्रस्थापित केली नाही किंवा सामाजिक आणि आर्थिक लोकशाही आपण स्वीकारली नाही तर हा लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही चिंता व्यक्त केली होती की जर आपण सामाजिक आणि आर्थिक लोकशाही लवकरात लवकर स्वीकारू शकलो नाही तर आपल्याला राजकीय लोकशाहीला देखील गमवावं लागेल. आणि म्हणूनच त्यांनी भारतामध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही लवकरात लवकर स्वीकारण्याची विनंती केली होती किंवा तशा प्रकारचं भविष्य देखील त्यांनी वर्तवलेलं होतं. मग भारतामध्ये जर लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर काय केलं पाहिजे याचं देखील उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं होतं. केवळ सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्वीकारली म्हणजेच सर्व काही बदललं अशातला भाग नाही आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की भारतामध्ये जर तुम्हाला लोकशाही टिकून ठेवायचीच असेल तर आणखीन सात गोष्टींचा पाठलाग तुम्हाला करावा लागणार आहे आणि या सात गोष्टी जर आपण सातत्याने करत राहिलो, त्या गोष्टीची जर आपल्याला सवय लागली तरच भारतामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही टिकून राहू शकते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याची चिंता व्यक्त केली होती की जोपर्यंत आपण या सात गोष्टीवरती काम करणार नाही तोपर्यंत भारतामध्ये लोकशाही टिकून राहणार नाही. आणि भारतामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी भारतात सात गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. यातल्या सात गोष्टी जर आपण बघितल्या तर आपल्याला असं दिसेल की भारतामध्ये अजूनही या सात गोष्टीकडे आपण लक्ष दिलेलं नाही, त्याच्यामुळे भारतामध्ये लोकशाही टिकेल की नाही अशी शंका आजही व्यक्त केली जाते आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की भविष्यात या सात गोष्टीवरती आपल्याला काम करावं लागेल. जर या सात गोष्टीवरती आपण यशस्वीरित्या काम करू शकलो तरच भारतामध्ये लोकशाही टिकून राहील. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सात गोष्टी सांगितल्या. या सात गोष्टी कोणत्या आहेत हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती आहे समाजव्यवस्थेमध्ये विषमता नसली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. जर विषमता असेल तर भारतामध्ये लोकशाही टिकून राहणार नाही असं त्यांना वाटत होतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज निर्माण झालेला आहे तो म्हणजे विरोधी पक्षाचा. विरोधी पक्षाचं अस्तित्व लोकशाहीमध्ये खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोधी पक्षाचं अस्तित्व असल्याशिवाय भारतात लोकशाही टिकून राहणार नाही असं देखील सांगितलेलं होतं. परंतु आज आपल्याला भारतामध्ये विरोधी पक्षाचं अस्तित्व असलेलं पाहायला मिळत नाही. तिसरी गोष्ट सांगितली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती म्हणजे वैधानिक व कारभार विषयक क्षेत्रात समता असली पाहिजे असं त्यांना वाटत होतं. जोपर्यंत ही समता प्रस्थापित होणार नाही तोपर्यंत भारतीय लोकशाही टिकून राहणार नाही असं त्यांना वाटत होतं. चौथी गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे संविधानात्मक नीतीचे पालन करणं गरजेचं आहे आणि तेच आपल्याकडून सध्या होताना दिसत नाही आहे. आणि म्हणून संविधानात्मक नीतीचं पालन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भारतामध्ये लोकशाहीला काही अर्थ असणार नाही किंवा लोकशाही चिरकाल टिकून राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. पाचवी गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे अल्पसंख्याकांची गळचेपी बहुमतवाल्यांकडून होता कामा नये असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच अल्पसंख्याकांना जोपर्यंत प्रोटेक्शन मिळणार नाही तोपर्यंत या अल्पसंख्याकांना या लोकशाहीमध्ये आपलं अस्तित्व समजणार नाही किंवा आपण या लोकशाहीचा एक भाग आहोत असं त्यांना वाटणार नाही. आणि म्हणूनच बहुमतवाल्या लोकांकडून अल्पसंख्याकांना प्रोटेक्शन दिलं गेलं पाहिजे, त्यांची गळचेपी होता कामा नये असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. सहावी गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे राज्यव्यवस्थेसाठी नीतिमान समाजव्यवस्थेची आवश्यकता असते आणि तशा प्रकारची नीतिमान समाजव्यवस्था आपल्याला भविष्यामध्ये निर्माण करावी लागेल. जर अशा प्रकारची नीतिमान समाजव्यवस्था भारतामध्ये निर्माण झाली तरच आपण या लोकशाहीला टिकवून ठेवू शकू असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातवी जी गोष्ट बाबासाहेब आंबेडकर सांगत आहेत की विचारी किंवा विवेकी लोकमत असणं गरजेचं आहे. जोपर्यंत भारतामध्ये विचारी किंवा विवेकी लोकमत येणार नाही तोपर्यंत भारताच्या लोकशाहीला मजबूतरित्या आपण उभं करू शकणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. मतदान करणाऱ्या लोकांनी आपला विवेक जागृत ठेवून विचार करून मतदान केलं पाहिजे आणि कोणत्या उमेदवाराला आपण निवडून देत आहोत याचा विचार त्यांनी त्यांच्या बुद्धीच्या जोरावरती तपासून बघितला पाहिजे आणि मगच मतदान केलं पाहिजे. जोपर्यंत विवेक जागृत ठेवून विचार करून आपण मतदान करणार नाही तोपर्यंत या भारतातल्या लोकशाहीला आपण सक्षम करू शकणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. परंतु आजकाल झालंय असं की लोक लोक विवेक जागृत ठेवून विचार करून मतदान करत नाहीत. त्यांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, जायचं आणि बटन दाबायचं एवढंच काम हे लोक करत आहेत. परंतु लोकशाहीमध्ये कोणत्या लोकांची गरज आहे, कोणत्या लोकांना निवडून देणं गरजेचं आहे, त्याच लोकांना का निवडून देणं गरजेचं आहे, ते या लोकशाहीसाठी काय करू शकतात, या देशासाठी काय करू शकतात याचा विचार कोणीही करत नाही. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांना जी चिंता वाटत होती की विवेकी लोकमत जोपर्यंत या देशामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत ही लोकशाही सक्षम होणार नाही. आणि म्हणूनच बी बी सीला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की भारतामध्ये लोकशाही टिकून राहील की नाही याची मला चिंता वाटते आहे, परंतु जर या सात गोष्टीवरती आपण काम केलं तर भारतातली लोकशाही नक्कीच टिकून राहू शकते. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सात गोष्टीवरती काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.